जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आपण आत्तापर्यंत बरेच व्हिडिओ केले, पण त्यामध्ये एक व्हिडिओ वसमत तालुक्यासाठी. वसमत तालुक्याची निवडणूक ही अभूतपूर्व निवडणूक होती, कारण इतर ठिकाणी एकमेकाचे कट्टर वैरी असणारे प्रतिस्पर्धी होते, पण त्याला अपवाद आपला वसमत तालुका होता. कारण सुरुवातीपासून एकजूट असणारे गुरुशिष्य माननीय जयप्रकाशजी दांडेगावकर व चंद्रकांत नवघरे उर्फ राजूभैया नवघरे हे मागील 6 महिन्यापर्यंत एकाच ठिकाणी काम करत होते. पण नंतरच्या काळात राजूभैया नवघरे यांनी अजितदादाचा पक्ष निवडला व इथूनच त्यांच्या फाटाफुटीला सुरुवात झाली. पण वसमत तालुक्याची जी निवडणूक होती ही गुरु शिष्याची लढाई होती. या गुरु शिष्याच्या लढाईमध्ये जसं महाभारतामध्ये अर्जुनानं द्रोणाचार्याच्या विरोधात लढावं तशातला हा प्रकार होता. आणि या निवडणुकीमध्ये प्रत्येकाला उत्कंठा होती की कोण मारेल बाजी, गुरु शिष्यावर मात करेल की शिष्य गुरुवर मात करेल, ही सर्व उत्कंठा होती. आणि ती उत्कंठा 23 तारखेला आपल्याला समजली आणि त्यावेळेस गुरुपेक्षा वरचढ भरणारे राजूभैया नवघरे या निवडणुकीतून यश संपादन करून निवडून आले. बरं, हे असं का झालं असेल? राजूभैया नवघरेलाच लोकांनी पसंती का दिली असेल? याची जर थोडी कारणमीमांसा केली, याचा जर विचार केला तर त्यासाठी काही कारणं आपल्या डोळ्यासमोर दिसतात. त्यातील शेतकऱ्यासाठी जे महत्त्वाचा प्रकल्प होता तो म्हणजे पूर्णा नदीवरील 3 बंधारे, जे की शेळकापोटे, पिंपळगाव कुटे व जोडपरळी, हे तिन्ही बंधाऱ्यावर जो स्टे होता तो उठून त्या तिन्ही बंधाऱ्याला राजूभैया नवघरे यांनी मान्यता मिळवून दिली व ते बंधारे मंजूर केले. त्यानंतर आपल्या वसमत तालुक्यातली सर्वात मोठी बाजारपेठ जवळा बाजार म्हणून प्रसिद्ध आहे. त्या बाजारला येण्यासाठी 27 गावाला नदीतून वाट मिळावी यासाठी त्यांनी रस्ता तयार केला. तसंच स्त्रियांसाठी, ज्या मध्यमवर्गीय स्त्रिया असतील त्यांना त्यांच्या परिस्थितीनुसार देवधर्म घडत नाहीत, अशा 65,000 महिलांना पंढरपूर यात्रा घडवून आणली. त्यानंतर जे ज्येष्ठ असतील त्यांची परिस्थिती नसेल किंवा आणखीन काही अडचणी असतील, अशा ज्येष्ठांसाठी 3000च्या पुढे, निश्चित आकडा माहीत नाही, पण डोळ्यांच्या शस्त्रक्रिया ह्या राजूभैया नवघरे यांनी करून घेतल्या. तसंच जे अपंग असतील, कर्णबधीर असो, मूकबधीर असो अथवा हँडिकॅप असो, अशा अपंगासाठी कर्णबधिरांना श्रवणयंत्र, अपंगांना गाडा वाटप, अशा असंख्य सुविधा त्यांनी अपंगासाठी या वसमत तालुक्यामध्ये राबवल्या. त्याचप्रमाणे मुलींसाठी शाळकरी मुलींना सायकल वाटप असेल, विधवांना पिठाच्या गिरण्यांचं वाटप असेल, ह्या योजना राबवून त्यांनी प्रत्येकाची मनं जिंकण्याचा प्रयत्न केला. मुस्लिम समाजासाठी त्यांनी शादीखाने केले. हा झाला मुस्लिम समाजाचा प्रश्न. पण मराठा समाजाचे जे विवाह सोहळे घेतले त्यामध्ये वाई गोरक्षनाथ असेल, बाराशिव संस्थान असेल आणि आसेगाव सरकार असेल, असे मोठमोठे विवाह सोहळे हे राजूभैया नवघरे यांनी घडवून आणले. त्याचप्रमाणे कॅन्सरग्रस्तासाठी सुद्धा राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानतर्फे प्रत्येकी 10,000 रुपयाची मदत त्यांनी दिली. जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांसाठी वर्गखोल्यांची बांधणी असेल, शाळा दुरुस्तीचा निधी असेल, हा भरपूर प्रमाणामध्ये राजूभैया नवघरे यांनी दिला. तसंच तरुणांसाठी जिमखाने उभारले आणि जे तीर्थक्षेत्र आहेत, उदाहरणार्थ बाराशिव संस्थान, या अशा संस्थानांसाठी भरीव निधी त्यांनी मिळवून दिला. या सर्व कामाच्या जोरावर राजूभैया नवघरे हे विधानसभा वसमतमध्ये लोकप्रिय झाले होते. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यात ज्या काही आदिवासी मुली असतील त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी शिरड शहापूर येथे हॉस्टेल उभारलं आणि जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये गुणवत्ता घेऊ शकतात पण त्यांची परिस्थिती नाही आहे, ते क्लासेस लावू शकत नाहीत, अशा मुलासाठी मोफत क्लासेसची सुद्धा व्यवस्था ही राजूभैया नवघरे यांनी केली. त्याचप्रमाणे बौद्ध समाजासाठी सुद्धा नागपूर चैत्यभूमीला जाण्यासाठी जवळजवळ 6,000 लोकांची जाण्याची व्यवस्था ही राजूभैया नवघरे यांनी केली. त्याचप्रमाणे जे मराठा आरक्षणाचं काम होतं, मग मराठा आरक्षणाच्या कुठल्या सभेसाठी पाणी वाटप असेल, चहा खिचडीचं वाटप असेल किंवा मुंबईला जाते वेळेस त्याच्यामध्ये सहभागी होणं असेल, आंतरवाली सराटीमध्ये उपोषणाचं साक्षीदार होणं असेल, ही सर्व कामं राजूभैया नवघरे यांनी केली. आणि त्यातले त्यात 288 आमदारापैकी पहिला आमदार जो की मंत्रालयाला कुलूप लावतो, मंत्रालयाच्या पायऱ्यावर आंदोलन करतो, त्यामध्ये अग्रक्रमानं नाव येतं ते राजूभैया नवघरे यांचं. त्याप्रमाणे SIT कशी बरोबर नाही म्हणून मंत्रालयात उघडपणे बोलणारे राजूभैया नवघरे एकमेव आमदार होते. आणि या सर्वाचं फलित त्यामुळेच वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये गुरुला वरचढ शिष्य किंवा गुरुवर शिष्यानं मात केली ही घटना घडली. यामुळेच राजूभैया नवघरे हे तरुणांपासून, स्त्रियांपासून, मुलींपासून, अपंगांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांच्या मनात बसले. आणि त्यातले त्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलणारा आमदार, मग तो महायुतीत असो अथवा महाविकास आघाडीत असो, याचा कुणीही विचार केला नाही व मराठा समाजासाठी किंवा मुसलमान समाजासाठी, बौद्ध समाजासाठी, जो सर्व समाजासाठी झटणारा नेता आहे त्याच्या पाठीमागं उभं राहण्यासाठी वसमत परिसरातील जनता तत्पर होती. म्हणूनच वसमत विधानसभेचा निकाल हा गुरुवर मात करणारा शिष्य याप्रमाणे लागला. म्हणूनच वसमत विधानसभा मतदारसंघातून 30,000ची लीड राजूभैया नवघरे यांना मिळाली असं माझं तरी मत आहे. मित्र, तुम्हाला काय वाटतंय? या माझ्या मताशी सहमत असाल तर कमेंट करून नोंद करा. मी काही हा व्हिडिओ कुणाची प्रशंसा करावी म्हणून नाही किंवा कुणाचा विरोध करावा म्हणून करीत नाही, पण राजूभैया नवघरे वसमत विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून कसे आले त्याची कारणमीमांसा या व्हिडिओमधून केली आहे. पटलं तर लाईक आणि शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.